हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज गौरीसाठी जे वडी करतात ना ते तुम्हाला आज दाखवणार आहे मी. त्यासाठी आपण साहित्य पाहूया. बेसन पीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरी मोहरी, हळद, मीठ आणि भाजलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं हे एकत्र वाटून घ्यायचं. हे वाटून घेतलं बघा हे असं. तर जेवढं लागेल तेवढं बेसन पीठ घ्यायचं आपल्याला, जेवढ्या वड्या पाहिजे तेवढं. आता लागेल तसं पाणी घालून यात गाठी होऊन द्यायचे नाहीत. थोडंसं पातळच करते. आता यातच हळद आणि मीठ टाकून घेऊया. एवढं सैलसर पीठ मळलं हे आणि जाड बुडाची कढई घ्यायची त्याला कधी पण, म्हणजे खाली लागत नाही वडी. तेल टाकूया. जिरी मोहरी, कढीपत्ता, जे वाटणीची वाटले ते टाकूया त्यात. शेंगदाणे शक्यतो करून घालत नाही येतात, पण एकदा टाकून बघा कसं लागतं. चांगलं परतून घेऊया हे.
ते बॅटर ओतून घेऊया त्यात. खाली लागून द्यायचं नाही, एकसारखं असं हलवत राहायचं. एकसारखं हलवत राहायचं, खाली लागतं ते, गोटळा होऊन द्यायचे नाही त्याच्या. आता पिठं घट्ट होत आले आणि चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊया. तर आता पाच ते सहा मिनटं लागते आता हे शिजायला. आता दोन मिनटं झाकून ठेवूया, थोडं पीठ शिजू देत. एक दोन मिनटं शिजू द्यात. चला झाले आता आपली वडी, थापटून घेऊया. मी परात घेतल्या, परातीला थोडं तेल लावून घेतलं. गरम आहे खूप. असं एखादी वस्तू काहीतरी, मी छोटी वाटी घेतली आहे, त्याच्याने थापटते.
खूप गरम आहे ते, सावकाश करा करताना. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया. खोबरंही किसून टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणलं मी नाही टाकलेलं. थोडं थंड होऊन देऊया आणि मग नंतर कापून घेऊया. चला वडी कापून घेऊया आपण. ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही हे करा. मी त्रिकोणी कापणार आहे. वडी बघूया. बघा वड्या अशा निघाल्यात, अगदी व्यवस्थित निघाल्यात वड्या. चला गौरीचं नैवेद्य तयार झाला आहे. ही आमच्याकडे तांदळाची भाकरी केली जाते. हे बेसनची वडी आता तुम्हाला दाखवली आणि ही मिक्स भाजी आहे. चवळी, श्रावण घेवडा असतो तो काळा, ते धान्य सोललेले, दोडका, वांग हे मिक्स भाजी आहे. आणि हे शेपू, भोपळीची पानं, चवळीची पानं आणि उडदाची पानं अशी ही मिक्स भाजी. हे भात आणि त्याच्यावर दही. हे तयार झालं गौरीचा नैवेद्य. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.